सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
आमणापूर परिसरात हिंस्र वन्य प्राण्यांचा धुमाकूळ, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, वनविभागावर संताप. आमणापूर व आसपासच्या परिसरात हिंस्र वन्य प्राण्यांनी धुमाकूळ घातला असून गेल्या काही दिवसापासून पाळीव जनावरांवरील हल्ल्यांची मालिका सुरूच आहे. अनुगडेवाडी, शेरीभाग, नळभाग, बोरजाईनगर, आमणापूर गाव आणि विठ्ठलवाडी येथील अनेक शेतकऱ्यांनी आपले पशुधन गमावले आहे. विशेषतः शेळ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. काल मंगळवारी मध्यरात्री कुंडलवाट आमणापूर येथील शेतकरी संभाजी नामदेव भोसले यांच्या गोठ्यातील एका अडीच महिन्याच्या गाभण शेळीचा हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेनंतर सकाळी वनविभागाला तात्काळ कल्पना देण्यात आली. मात्र वनविभागाचे कर्मचारी घटनास्थळी तातडीने न पोहोचल्याने वन्य प्राण्यांचा माग काढण्यात अपयश आल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. वनविभाग केवळ पंचनाम्याचे सोपस्कार पूर्ण करत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि स्थानिक लोकप्रतिनिधींमध्ये वन्य विभागाच्या कार्यपद्धतीबद्दल तीव्र नाराजी पसरली आहे. या सततच्या हल्ल्यांमुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यांनी वन विभागाकडे तातडीने नुकसान भरपाई देण्याची आणि या हिंस्र वन्य प्राण्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. वन विभागाने या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.